नायक मराठा समाज संघाचा बॅनर अज्ञात व्यक्तीने फाडला, त्या निषेधार्थ विन्हेरे विभागातील मराठा समाज आक्रमक. नायक मराठा समाज सेवा संघ विन्हेरे विभागाकडून फाळकेवाडी येथील रविवारी 2 फेब्रुवारी रोजी महिला हळदी कुंकू समारंभ मेळावा आयोजित केला होता. या आशयाचा बॅनर विन्हेरे येथील झोलाई मंदिर देवीच्या सानेवरती लावण्यात आला होता. मात्र रात्री अज्ञातांकडून हा बॅनर फाडल्याने विन्हेरे विभागासहित महाड तालुक्यात या घटनेचा निषेध करून विरोधात कारवाई करण्याची मागणी नायक मराठा समाजाने केली आहे. नायक मराठा समाज सेवा संघ विन्हेरे विभागामार्फत फाळकेवाडी येथील हनुमान मंदिरामध्ये रविवारी 2 फेब्रुवारी रोजी महिला हळदी कुंकू समारंभ व मेळावा आयोजित केला होता. यासाठी महाडसह तालुक्यातील विविध विभागातून मोठ्या प्रमाणावर महिला या कार्यक्रमासाठी येणार होत्या. त्यासाठी विन्हेरे विभागातील झोलाई मंदिराच्या सानेवर हा बॅनर शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास लावण्यात आला होता. मात्र शुक्रवारी मध्यरात्री अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात व्यक्तीने जाणीवपूर्वक हा बॅनर फाडून पळवून नेला. याबाबतची घटना शनिवारी सकाळी लक्षात आल्यानंतर नायक मराठा समाज आक्रमक झाला असून या घटनेचा निषेधार्थ त्यांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात निषेध करीत महाड तालुका पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करण्यास सांगितले असून संबंधित अज्ञात व्यक्तीचा तपास लावण्याचे काम पोलिसांपुढे उभे टाकले आहे. विन्हेरे येथे नायक मराठा समाजाच्या वतीने बैठक घेऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला.
नाईक मराठा समाजाचा, नाईक मराठा समाजाचा.
नायक मराठा समाज सेवा संघाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचा बॅनर पुणेरी विभागाचा आज रात्री, काल रात्री अज्ञात इस्माने फाडून चोरी करून घेऊन गेलेला आहे. कार्यक्रमाचा अशा प्रकारचा बॅनर फाडणं हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम दिसून येते आणि म्हणून अशा इस्माला समाजाच्या मार्फत आम्ही इथे या ठिकाणी जाहीर निषेध करतोय, परंतु त्याला त्याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा, कार्यवाही व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही सगळे समाजाचे बांधव या ठिकाणी करतो.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज,
स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.